हॅलो, चला तर मग आज आपण बनवूयात लहान मुलींसाठी छोटी नाजूक नथ. त्यासाठी लागणारं साहित्य ते पिकॉक ड्रॉपशेप घेतलेलं आहे मी कुंदन. त्यानंतर आपलं 2 mmचे व्हाईट मणी, 0.1 mmचे आपले गोल्डन बीड्स, त्यानंतर 18 गेजची वायर घेतलेली आहे. आता लहान मुलींसाठी ज्यावेळेस आपण नथ बनवणार आहेत तर मग आपल्याला काय करायचं आहे, त्याचा नथीचा जो लूप आहे तो स्मॉल घ्यायचा, एकदम छोटा घ्यायचा आहे, जेणेकरून लहान मुलींना आतमध्ये लागायला नको आहे. मी घेतला आहे बनवून, तुम्हीसुद्धा घ्या बनवून. त्यानंतर आता मी तो पिकॉकचं आपण जे कुंदन घेतलेलं आहे तो डायरेक्ट 18 गेजच्या वायरमध्ये मी टाकून दिलेला आहे. नंतर आपली 0.3ची रॅपिंग वायर ती आपल्याला आवश्यक असेल तेवढी कट करून घ्यायची आहे. रेग्युलर बनवायला लागल्यानंतर आपल्याला एक अंदाज येऊन जातो आपल्याला किती घ्यायचे काय. 18 गेजच्या वायरला मी 0.3ची वायर रॅप करून घेतलेली आहे. पकडच्या साहाय्याने ते टाईट करायची आहे. एक्स्ट्रा 0.3चं आपल्या कटरच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे. पकडणे ते फिट करायचं आहे. आता आपला जो पिकॉक आपला कुंदन आहे तो 18 गेजच्या वायरला 0.3च्या वायरने फिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण मोराचं जे काय जो कुंदन लावलेला आहे त्याच्या आता साईडने आपल्याला कॉर्नरने छोटीशी डिझाईन करायची. आता ती डिझाईन करण्यासाठी आपण काय करायचं, आपण जे फूल बनवतो ते हा पूर्ण नाही बनवून घ्यायचं, हाफ बनवायचे. मिनिमम 4 कुंदनमध्ये मी छोटंसं कुंदन घेतलेलं आहे, तर मग हाफ फूल तयार करून घ्यायचं त्यालाच. आता एक व्हाईट मणी आणि एक गोल्डन मणी घेऊयात. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला अजून काही व्हिडिओ पाहायचे असतील तर मी रोज अपलोड करते आहे, तुम्ही बघत जा. आता त्याच्यामध्ये मी एक व्हाईट मणी आणि एक गोल्डन मणी टाकून गोल्डन मण्यांच्या वरून एक व्हाईट मणी 0.3ची वायर बाहेर काढून घेतलेली आहे, जेणेकरून तो फूल तयार होईल. कसं बनते ते तुम्ही बघा.
आणि तुम्ही तुमच्या स्वतःहून हाताने बनवून आपल्या मुलांसाठी या नथ त्यांनी घातल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती आनंद वेगळाच असतो. आता मी ते हाफ फुल पूर्ण पिकॉकला बनवून घेतलेला आहे आणि 18 गेजच्या वायरला 3 ते राऊंड केलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला परत एक खाली 7 मणी घ्यायचे आहेत व्हाईट आणि त्यांचं राऊंड बनवून घ्यायचे. हे बघा, असं हे राऊंड करून घ्या. 7 मण्यांमध्ये राऊंड तयार होतो आणि वरून एक स्टार करतो आपण. लास्ट व्हिडिओमध्ये पण स्टार कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवलं आहे. लहान मणी आहेत त्यामुळे ते हातामध्ये पटकन येत नाही आहेत, पण प्रयत्न करा, नक्की जमेल तुम्हालाही. तर राऊंड आपलं व्यवस्थित झालेलं आहे. अजून एक आपण छोटा राऊंड खाली घेणार आहोत आणि वरच्या राऊंड झाल्यानंतर आपण तिथे ब्लू कलरचं क्रिस्टल, छोटंसं क्रिस्टल टाकलेलं आहे 2 mmचं. आता तिसऱ्या राऊंडला मी परत एकदा ते 7 मणी टाकून राऊंड करून तयार घेणार आहे. दिसते का तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. आणि पहिल्या मण्यामधून इकडून 3ची वायर काढून घ्यायची बाहेर.
आता आपण ह्यालासुद्धा स्टार करून घेणार आहोत. Adiii Creationमधून आपण क्लासेससुद्धा घेत आहे. जर तुम्हाला प्रॉपर नथ शिकायची असेल किंवा hand-made jwellery, तर आपल्या क्लासला नक्की व्हिजिट करा. आणि ऑन your location, तुमच्या लोकेशननुसार क्लासेस घेतले जातील. आता हा माझा तिसरासुद्धा स्टार बनवून झालेला आहे. आता आपण नथीला आकार देणार आहोत. कसं फोल्ड केलं ते तुम्ही बघा. त्या लहान मुलांसाठी आपण एकदम बाहेरचा लूपसुद्धा एकदम स्मॉल करणार आहोत. त्यासाठी एक्स्ट्रा वायर कट करून घेतलेली आहे मी. आता आपली फायनल नथ तयार होणार आहे. लूप देऊन ते एकमेकांच्या समोरून टाईट करून झालेली आहे आपली नथ. आणि ही एक्स्ट्रा वायर कट करून टाकलेली आहे. थोडे रॅप करून घेऊन कट करून टाकायची. पकडच्या सहाय्याने ती फोळ दाबायची, जेणेकरून मुलांना लागायला नको. आणि ही अशी आपली तयार झाली पीकॉक नथ. कशी वाटली कमेंट करून सांगा आणि तुमच्या मुलांसाठी अशीच ज्वेलरी बनवा, सुंदर आणि आकर्षक वाटतात. चलो बाय बाय, thank you.